बोला, विचार थोडक्यात.
काल शिवसेनेचे दोन वेगवेगळे मेळावे झाले. त्यामध्ये भाजपचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे असं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं.
म्हणजे उद्धव ठाकरे हे सतत ते सांगतात की त्यांचं हिंदुत्व खरं नव्हे, आणि ते पुन्हा एकदा काल त्यांनी रिपीट केलं कालच्या कार्यक्रमामध्ये. काल दोघांनी जे कार्यक्रम घेतले ते बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचे आणि बाळासाहेब ठाकरेंचं स्मरण करण्याचा अधिकार आपला आहे असं दोघांना वाटतं आणि त्याची प्रचिती काल आपण पाहिली. पण लोकांची उपस्थिती पाहिली तर उद्धव ठाकरेंच्या सभेला उपस्थिती अधिक होती असं प्राथमिक दृष्ट्या दिसतं.
साहेब, अ, काल याच सभेमध्ये अ, अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. जर पदाधिकाऱ्यांचं मत असेल तर अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आपण अ, स्वबळावर लढण्यावर विचार करू असं देखील त्यांनी म्हटले.
त्यांनी याच्या आधी तसं मत मांडलं होतं. दोन दिवसापूर्वी ते माझ्याकडे आले होते आणि सविस्तर चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची जे काही काल त्यांनी सांगितलं तसं त्यांचं मत आहे, पण त्याच्यासाठी एकदम टोकाची भूमिका त्यांच्याकडून घेतली नाही असं मला वाटत नाही.
पण या मेळाव्यात दुसरं एक पाहायला मिळालं, अमित शहांच्या वरती उद्धव ठाकरेंनी टीका केली, मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत मात्र मौन पाहायला पाहायला मिळालं. नव्या मैत्रीचे काही संकेत वाटतात का?
मला काही वाटत नाही. आणि विशेषतः अमित शहा हे सातत्यानं हल्ली जे काही बोलतात त्याची नोंद महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाने सतत घेतली. ते आणि त्यांचा बोलण्याचा एकंदर टोन जो आहे तो अतिटोकाचा आहे. देशाचा गृहमंत्री काही तास ठेवून भाष्य करेल अशी अपेक्षा असते, पण त्याची प्रचिती तिथून काही येत नाही. खरं म्हणलं तर हे काही कोल्हापूरचे संस्कार वाटत नाही आणि त्यामुळे अमित शहा हे कोल्हापुरात शिकले का आणखी कुठं शिकले हे मला माहिती नाही.
आज अ- अमित शहा आज कोल- महाराष्ट्राच्या दौऱ्यावर देखील आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणार आहेत आणि या सगळ्या दौऱ्यादरम्यान एकनाथ शिंदे सोबत असणार आहेत त्यांच्या.
ठीक आहे, त्यासाठी राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत आणि त्यामुळे साहजिकच आपल्या पक्षाचा विस्तार वाढवायचा त्यांचा अधिकार आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं दिसतात.
पण या दरम्यान ऑपरेशन टायगर या गोष्टीची चर्चा होताना पाहायला मिळते. काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे लोकप्रतिनिधी आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला जातो. शिंदे गटाच्या खासदारांनी फोन केला.
म्हणजे मी वाचलं विशेषतः उद्योगमंत्री काय नाव त्याचं, हा सावंतांचं स्टेटमेंट दावोससारखं मी पाहिलं. म्हणजे भांडवली गुंतवणूक करण्याच्यासाठी ते दावोसला गेले होते का लोक फोडण्यासाठी गेले होते हे मला माहीत नाही. पण त्यांनी दावोसमधून जी काही विधानं केली ती मुख्यमंत्र्यांच्या दावोससाठी जो उद्देश होता त्याच्याशी सुसंगत
पण कालच्या मेळाव्यामध्ये देखील त्यांनी त्याचा पुनरुच्चार केला.
राज
काँग्रेसचे देखील ठाकरे गटात काँग्रेसचे देखील काही आमदार संपर्कात आहेत, शिंदे, एकनाथ शिंदे यांच्या
बघूया ना, जर ते सांगतात तर बघूया. काही लोकांचे फोटो मी पाहिले, काही खासदारांचे, आणि ते फोटो पाहिल्यानंतर ते लोक सेना सोडतील ठाकरेंची हे अजिबात मला पटत नाही. कारण काही माणसं असे सेनेमध्ये, सेना म्हणजे उद्धव ठाकरे, की ते काय वाटतं ते त्या करतील, पण पक्ष बाळासाहेबची विचारधारा ही कधी सोडत
तर याच
साहेब, दावोस बाबतीत अ, गुंतवणुकी बाबतीत अ, बरंच बोललं जात आहे आणि त्यातल्या त्यात भारतातील कंपन्या तिथं जाऊन त्यांच्याशी करार केलं जात अशी टीका होते. आपल्याकडे परदेशी गुंतवणूक या.
राज्य देशातल्याच कंपन्या, पण परदेशी गुंतवणूक असं दाखवलं जातं.
नाही. नाही, टीका काय म्हणजे वस्तुस्थिती याच्यातले लोक बोलतात. दावोसला दावोसला मी गेलो राज्याचा मुख्यमंत्री, आम्ही अनेक कंपन्यांशी विचारणा केली. कालचं जे करार झाले त्याच्यामध्ये भारत फोर्सशी करार झाला. भारत फोर्स कशी कंपनी म्हणजे करार करार सिव्हल आणि त्यांनी तो कारखाना काढण्याचं जवळपास तीन वर्षापूर्वी घेतला होता.
आता त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर अनेक, विशेषतः गडचिरोली
जिंदाल.
जिंदाल, जिंदाल हे स्टीलच्या फॅक्टरी महाराष्ट्रात आहेच, आता रत्नागिरीत आहे, नाशिक जिल्ह्यात आहे, आणखी काही ठिकाणी, आणि तिथले जावं नाही जाहीर केलं. याचा अर्थ एकच आहे की ज्यांनी गुंतवणूक करायचं ठरवले त्या सगळ्यांना तिकडे निमंत्रित करून तिथून त्यांना महाराष्ट्रात आणले असा एक देखावा त्यांनी केला. आता स्पष्ट सांगायचं म्हणजे आपण या हॉटेलमध्ये बसलो, या हॉटेलचे मालक मागं होते.